इकडे एक करवाली भेटली आपल्याला मोठी. हा इकडे साप आहे, हा बघा साप आहे, डोकं बघा, मासा परत उडी मारून पळालाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्या महाराष्ट्रात पुराचं वातावरण आहे, पाऊस जोरात पडतोय, एकदम जोरात पाऊस आहे. आणि ही बघा आमच्याकडची शेतं सगळी पाण्याने भरलेत. तर जे बऱ्याच लोकांचे कीव आहेत ते कीव आता पाण्याने भरांडून गेलेत, म्हणजे ओव्हरफ्लो झालेत. आपण अशाच एका किवावर जाऊ. हे बघा मासे भेटले त्यांना. हे काका काकी आहेत आमचे, हे मोठे मासे हे त्या जाळीमध्ये भेटलेत. ती जाळी जी आहे ती खूप मासे आहेत त्याच्यामध्ये, खूप मासे आहेत. हे बघा हा मासा आहे, हा डाकू आहे, डाकू. या करवाल्या आहेत, याला करवाली बोलतात. आणि छोटे छोटे मासे बघा किती पडलेत. आता हे मासे जे आहेत ते असे साफ करायला लागतील आपल्याला. तर जेव्हा असा जोरात पाऊस असतो तेव्हा भरपूर मासे भेटतात. हे बघा या बादलीत मासे काढलेत. आता हे काढू आपण खाली. ही बघा, ही एक करवाली आहे, जिवंत आहे. हे बघा किती मासे, भरपूर मासे भेटलेत. हा मोठे मासे. ही एक करवाली, हे जिवंत आहेत जरा आता. गेली गेली गेली. हे गेले तर डायरेक्ट पाण्यात जातील. याच्यात बघा किती मासे भेटलेत. हा कचरा सगळा वेगळा करायला लागेल आपल्याला. हे उड्या मारतायत मासे. बादलीच्या बादली भरून मासे भेटतायत.
जाळ्यात भरपूर मासे असतील अजून. हा इथे साप आहे बघा, साप आहे, मेलेला आहे तो साप. साप तो मासे खाणारा साप आहे पाण्यातला.
या
मासा परत उडी मारून पळालाय. करवाली बोलतात त्याला इकडे. आणि हा जो आहे तो मारू नावाचा मासा आहे, मारू. इकडनं उजेड येत नाही. हा बघा, हा मारू आहे. इकडे एक करवाली भेटली आपल्याला मोठी. कचऱ्यामध्ये भरपूर मासे आहेत आतमध्ये. हे बघा, हे मारू इकडे पण असतील. हे बघा, कचऱ्यात भरपूर मासे आहेत. हा सगळा कचरा साफ करायला लागेल, त्याच्यानंतर आपल्याला सगळे मासे भाजी करायला भेटतील. आता इकडच्या सगळ्या शेतांमधून जे येणारे मासे आहेत ते मासे आपल्याला या जाळ्यामध्ये भेटतील. आता त्या तिकडे ती एक बादली ठेवली आहे, त्या बादलीत अजून मासे आहेत, त्यात किती आहेत ते पण आपल्याला बघायला भेटतील. आता जाळं परत बांधायला घेतले, कारण पाण्याचा फ्लो जो आहे तो खूप वाढलाय. ती बघा, ती बादली आणली आहे, त्या बादलीत आता किती मासे भेटलेत बघू आपण.
थांबतो.
चला,
हो
ते असा वरचा काढून टाक द्या.
बोल एवढी काम.
हे बघा, याच्यात पण खूप मासे आहेत. मोठे मासे नाही आहेत त्याच्यात.
ते सकाळी मेले मोठे होते ते याच्यात तोंडे कोणते तोंडे काय आता काय आपली ती बाई छप्पर. आमचं मी पण मयूर पण ही पण.
तुम्हाला पण श्रावण आहे का?
मग
मग तुम्ही हे खाते कोण? काकी,
खाते कोण वाळवळ ज्याला जो मागा
कोण नाही.
काकीला पण श्रावण का?
जो मागा
हा,
तिघांना पण
मयूरला पण.
तिघांना पण श्रावण आहे.
मग एक
मग हे सगळे काय वालवून ठेवता?
वालवायला कुठं जो आला त्याला देऊन टाका तुम्ही.
आजच मिळत ते.
<laughs>
ते आणखी ते ते जो आला त्याला नाही नाही बोलत जा घेऊन.
ते आजच मिळत.
हा हा,
आम्ही नाही, मी पहिलेच सांगतो होता का पुरा महिना झाला तो वाढतीच नाही.
मग वालवून ठेवायचे ना, वालवल्यावर ते मस्त लागतात.
लावलेत ना माणसा अखेरा तुटलेलं नाही.
हा, हे बघा एवढे मासे भेटलेत. हे सगळे साफ केले आम्ही आणि अजून भरपूर मासे आलेत त्या जाळ्यामध्ये. त्या तिकडे भरपूर मासे आहेत त्या टोकाला. पण पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मासे काढायला थोडा त्रास होतोय. आणि जास्त प्रेशर जर वाढला तर ती जी जाळी आहे ती फाटेल. हा,
पाहुणे बाई एक बोरी आहे.
बादलीतले मासे बघू आपण.
कधी विसरलं
मग एवढे याच्यात ते कुठून येतो?
हे बघा एवढे मासे परत भेटलेत. ही चिंबोरी अजून काढ, तेव्हा ते वर वर मासे आहेत बघा तिथं, ते कोपऱ्यात बघा ना,
ते तिकडे.
त्याच्यामध्ये पण एक करवाली भेटली. हे बघा मासे, मासेच मासे झालेले आहेत आता.
जाऊ दे आता.
अहो ते.
तर त्या काका काकूंना खूप सारे मासे भेटले आणि ते मासे आपण निवडायला सुद्धा मदत केली, ते साफ करून दिले. पण श्रावण असल्यामुळे आपण त्याची आता काय खाऊ शकत नाही, त्यांना पण श्रावण आहे, पण तरी पण ते मासे पकडतात आणि मग कोणाला तरी देतात किंवा मग ते सुकवता सुद्धा येतात. आणि सुकवल्यानंतर त्याची जी भाजी आहे ती खूप छान लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत राहू इकडचे. चला भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.